नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण खमंग रुचकर अशी डाळ खिचडी बनवणार आहे, साध्या सोप्या पद्धतीनं. इथं एक ग्लास मी तांदूळ घेतल्यात आणि ही मुगाची डाळ घेतली आहे बघा, आणि ही तुरीची डाळ घेतली आहे. एक चार मिरच्या घेतल्या, त्या कोथिंबीर घेतल्या, कढीपत्ता घेतला आहे. तर आता उन्हाळ्यात कसं दुपारचं जेवण, संध्याकाळचं जेवण हलकं फुलकं आपल्याला खायला होतं, त्यासाठी आपण आज डाळ खिचडी बनवतोय आणि भाजले तव्यावर भाजलेला पापड. आता आपण एक डब्यामध्ये मुगाची डाळ आणि तुरीची डाळ आपण ओतून घेऊया आणि तांदूळ ओतून घेऊया आणि स्वच्छ धुवून घ्यायचं दोन तीन पाण्यानं. आता आपण मी गॅसवर कुकर ठेवला आहे. आज आपण कुकरमध्ये बनवतोय. कुकरमध्ये एक मोठा चमचा तेल घातलं आहे मी. मोहरी घालूया, जिरं घालूया. मोहरी जिरं चांगलं फुलं द्यायचं. मिरच्याचं काप घालूया, कढीपत्ता घालूया, लसूण घालूया. ठेचून घेतलेला लसूण आहे, लसूण घालू आपण. हळद घालूया एक चमचा. सर्व मिक्स करून घ्यायचं, चांगलं तेलात परतून घ्यायचं. टमाट्याचं काप घालूया, एक मोठं टमाटर घेतलं तुम्ही, बारीक चिरून घेतले ते घालूया. कोथिंबीर घालूया. ही डाळ खिचडी खूपच चवीला छान होते, म्हणजे सर्वांनाच खायला, लहानापासून मोठ्यांना खायला येईल अशी हलकी फुलकी डाळ खिचडी तयार होते. तर ही डाळ आणि तांदूळ धुवून घेतले तर ती घालूया आपण. घरात त्या साहित्यातच होते, जास्त काय लागत पण नाही. भाजीपोळीचा कंटाळा आला तर तुम्ही असं बनवून खाऊ शकताय. सर्व मिक्स करून घेऊया आपण, जरा तेलामध्ये परतून घ्यायचं व्यवस्थित. तर दोन मोठं तांबी पाणी ओतूया आपण. डाळ खिचडी म्हणल्यावर पाणी थोडं जास्त ओतायचं रोजच्या भातापरस. आणि चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घालून मिक्स करून घेऊया. आपले व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा पेटूरामच्या. आपण आता तीन शिट्ट्या काढून घेणार आहे.
तीन पण चार पण काढल्या तर चालेल, एक एक्स्ट्रा. अशा पद्धतीने तीन चार शिट्ट्या आपल्या झाल्या त्या काढून. तर गॅस बंद करून घेऊया. साईडला कुकर उतरून ठेवूया. आता आपण तव्यामध्ये पापड भाजून घेऊया. अजिबात तेलाचा वापर करत नाही, अगदीच. आता गरमीत कसं तेलकट बिलकट खाल्लं तर कसं घशामध्ये असं जळजळल्यासारखं होतं, त्यासाठी हलकं फुलकं आपण खाणार आहे, बनवणार आहे. तव्यामध्ये भाजून घेतलेला पापड बघा, अगदीच कुरकुरीत होते, अजिबात तेलाचा वापर नाही केला. आणि तव्यामध्ये भाजलं तर पापड छान होते. आता आपण कुकर खोलूया. आपली डाळ खिचडी तयार झाली. बघा काय छान कलर आलाय. वा, सुगंध पण मस्त आलाय बघा ह्याचा, डाळ खिचडीचा. कुकर खोलल्या खोलल्याच. आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. ती डाळ खिचडी आणि भाजलेलं पापड आणि ककडीचं काप. तुम्हाला लोणचं पाहिजे तर लोणचं पण घेऊ शकता तुम्ही खायला. खूप टेस्टी लागते ही डाळ खिचडी, नक्की करून बघा. हलकी फुलकी आता उन्हाळ्यामध्ये खायला बरं आहे. तर रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपीला धन्यवाद. Bye bye.